मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषणाला बसलेल्या manoj jarange यांनी उपचारांना नकार दिला आहे. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या मध्यस्थीने डॉक्टरांनी बळजबरीने जरांगे यांना 2 सलाईन लावले. मात्र नंतर जरांगे यांनी लावण्यात आलेले सलाईन काढून टाकत उपचार घेण्यास नकार दिलाय. तर मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेण्यात येणार असल्याचे सांगितले. या अधिवेशनासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी 14 फेब्रुवारी रोजी मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती. या बैठकीत 20 फेब्रुवारीला होणाऱ्या विशेष अधिवेशनासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा सविस्तर आढावा जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मनोज जरांगेंची प्रकृती ढासळत चालल्यामुळे जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे उपोषणस्थळी जमलेल्या मराठा आंदोलकांनी सकाळपासून आक्रोश सुरू केला. तुम्ही आधी उपचार घ्या, नंतर आपण सरकारशी लढू असं उपस्थितांनी सांगितल्यानंतर देखील जरांगे उपचार घ्यायला तयार नाहीत. मला सलाईन लावायचा असेल तर सरकारला धारेवर धरा, त्यांना सांगा आमचा माणूस मेला की तुम्ही मेले म्हणून समजा, असंही जरांगे यांनी उपस्थितांना सांगत सरकारला खडेबोल सुनावले आहेत. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करा, अन्यथा तुमचा सुपडा साफ करून टाकू अशी धमकीही त्यांनी सरकारला देऊन टाकली आहे. मला गाडीत टाकून मुंबईला न्या, फक्त एक जण सोबत द्या, बाकीचे सोबत आले तर सरकार त्यांना अडचणीत आणेल, असंही जरांगे म्हणाले आहेत. मित्रांनो, जरांगेंच्या या उपोषणाची मागणी नेमकी काय आहे? तर जानेवारी महिन्यात manoj jarange हजारो आंदोलकांसह नवी मुंबईत आले होते. तेव्हा सरकारतर्फे अधिसूचना काढल्यामुळे जरांगे यांनी उपोषण मागे घेतलं होतं व त्यामुळे सर्व आंदोलक माघारी परतले होते. त्यावेळी आंदोलनकर्त्यांनी गुलाल उधळून आपला आनंद साजरा केला होता. पण त्यानंतर सगळे सोयरे कायद्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी त्वरित करावी यासाठी manoj jarange patil हे उपोषणाला बसले आहेत. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तानात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते असे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. त्यानुसार जात प्रमाणपत्रांचे वाटप व्हावे अशी मागणी manoj jarange करत आहेत. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृहचौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल.
कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल. याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. सगे सोयरे शब्दाची व्याख्या या अधिसूचनेत पुढील प्रकारे दिली आहे. ज 1 सगे सोयरे. सगे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. मग आता मित्रांनो, मराठा आरक्षणाची मागणी नेमकी काय आहे आणि यामध्ये अडचण कुठे आहे? तर मित्रांनो, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची मागणी करताना manoj jarange यांच्याकडून नोंदी सापडणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रामुख्यानं जरांगे पाटलांनी आईची जात कुणबी असेल तर आईची जात मुलांना लावण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यासाठी सगळे सोयरे शब्दाच्या समावेशासाठी जरांगे पाटील आग्रही होते. पण सरकारनं काढलेल्या या अध्यादेशामध्ये सजातीय विवाह संबंधांमधून तयार होणाऱ्या नातेसंबंधांचाच समावेश सगळे सोयरे यात केला जाणार असल्याचं म्हटलं आहे. तर मित्रांनो, आता कुणबी आणि बिगर कुणबी यांच्या विवाहाला सजातीय म्हणायचे का? तसं असेल तरच त्यांना याचा फायदा मिळू शकणार आहे. त्याचबरोबर अध्यादेशानुसार मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात, ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल असं म्हटलं आहे. आणि याच मागणीसाठी मनोज जरांगेंनी उपोषणाचं अस्त्र उगारलं आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओचे नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.